अं, मित्रांनो, आज एक सुंदर गाडी बघायला भेटली, विष्णू शेठ पाटील पडलेगाव यांचा सर्जा आणि आता सर्जा गुलालात राहिलाय. दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, आजचं नियोजन सांगा ना, आणि पैऱ्यामध्ये कोण होता?
आजचं नियोजन आमच्या गावचे अरुण पाटील म्हणून आहेत, त्यांनी औरंगाबाद वरून नवीन बैल आणलाय, दबंग नाव आहे बैलाचा. तर रात्रीच नियोजन झालता.
आणि आजचा एक मस्त गुलाल झालाय आपला, गुलालाविषयी सांगा ना.
गुलाला विषय काय, सर्जाने आम्हाला कधी नाराज केलाच नाही, अजूनपर्यंत आम्हाला गुलाला ठेवलाय, भरपूर आहे आमच्यासाठी.
अं, विष्णू शेठ पाटील पडलेगाव हा नाव मला तर वाटतं प्रत्येक अड्ड्यामध्ये दिसून सर्जा तिथं गुलाल घेतोय.
हो.
आणि आज नावाविषयी सांगा ना, कसं काय झालं, नाव कोणी फिरवलं?
आज आम्ही बसलेलो, नाव कोणाची आली नव्हती, अं, तेवढं ठाकूरपाडावाल्यांचं नाव बघितलंय, तर आमच्या हिशोबाने आम्ही पकडली गाडी आणि झाला आमचा गुलाल आज.
अं, गाडी कशी पळाली आपली?
गाडी व्यवस्थित पळाली, मस्त, म्हणजे आमच्या मनासारखी पळाली.
गाडीला खूप अंतर होता, गाडीला खूप अंतर होता आणि प्रेक्षकांचा जल्लोष दिसला, तो सर्जा निघला की प्रेक्षकांचा जल्लोष दिसतो.
हो. सर्जाचा असं आहे की बाजूला जेवढी गाडी चिपकून पळेल त्याच्या दुप्पट सर्जा पळणार आणि निकालाचा आवरा बोलला तर सर्जाच आहे सध्या मुंबईमध्ये.
अं, समोरची गाडी पण खूप चांगली पळाली, तिच्याविषयी काय सांगाल?
त्यांची पण गाडी टॉपचीच होती तसं बोलला तर. अं, झाला आमचा गुलाल.
आणि मला तर वाटतं आता सर्जाची दुसरी गाडी पण जमलेली आहे.
हो, दुसरी गाडी जमली आमची अंबलपाडावाल्यांची.
आणि आता पायऱ्यामध्ये कोण आहे आपल्या सर्जाच्या?
पहिऱ्यामध्ये बदलापूरचा योगी आहे.
योगी.
हो, योगी आणि सर्जाची गाडी पळाली.
योगी आणि सर्जा ही गाडी पळणार आहे. चालेल मित्रांनो, बघा जास्त वेळ नाही घेऊ, आता सर्जाला परत जायचंय पळायला. आणि चालेल, पहिला गुलाल झाला, दुसरा पण गुलाल घ्या.
Thank you.
शुभेच्छा आपल्या चॅनलला दादा, तुम्हाला पण.